नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि एकदम मजेत आहे बघा. आणि आज बघा आमच्या इथं लेकरं असे मोबाईलमध्ये बोटं घालतात ना बघा, चार चार लेकरं आज असे मोबाईलमध्ये बोटं घालतात ना, तुम्हाला काय सांगा. तेवढंच काय तर नाही का आज आईचे आणि पप्पाचे जबरदस्त भांडणं लागले होते. आई बघा पप्पाला धमकी देते एवढी की नाही का मी डबा देणार नाही. मग तसंच लेकरं बघा, आपलं होम मिनिस्टर बघा बारकं, तिच्या हातात मोबाईल आणि लेकरं नाही का तिच्या आजूबाजूला दिसतात. कधी पण आमच्या घरात असंच आहे, पण नाही का लहान लेकराचं लय रुबाब आहे बघा तुम्हाला सांगतो. आणि मस्तपैकी आपले चहाचे फुरक्या मारत मारत नाही का मस्तपैकी ते भांडणं बघतोय. तेवढंच काय तर मग नाही का लेकरं बघा हे ब- काय ना काय करत राहतात. तेवढंच नाही का पप्पाला बघा सगळे पैसे मागतात, पैसे द्या पैसे द्या पैसे द्या. मग पप्पा आणि मी आज लवकर दुकानात चाललोय, कारण नाही का भरपूर काम असल्यामुळे आम्ही दोघं सोबतच चाललोय. पप्पाने बी आज सायकल नाही होती आणली. मस्तपैकी आपल्या राणीला एकदम चकाचक केलं, साफ केलं. मग आपलं दुकानात पोचलं की आपलं ब्लोअरने अख्खं दुकान साफ केलं. तेवढंच काय तर आपल्या मशनीसुद्धा एकदम चकाचक साफ करून घेतलं एकदम मस्तपैकी. आणि तेवढं मग आपल्या कामाला सुरुवात झाली. मग आपल्या मशनीच्या पाया पडलो आणि मग कामाला लागलो. मग थोड्या वेळा भूक लागली म्हणून नाश्ता आणायला नाही का फटाफट फटाफट गेलो बघा, ब- कारण पोटातले कावळे ओरडत होते आणि काम जास्त होतं ना, म्हणून नाश्ता आणायला मी नाही का गेलो बघा. मग फटाक दिसणे बघा या गाड्या बिड्या कशा आडव्या येतात ना, असं तुम्हाला सांगतो वैताग येतो ना आम्हाला तसल्या गाड्यांचा. हे असेच लेफ्ट राईट टर्न नाही देणार, डायरेक्ट घुसणार. तसंच मग नाश्ता घेऊन येतो. मग नाश्ता एवढा वडापाव आज भारी बनला होता. मग मस्तपैकी वडापाव होता, आम्हाला कप्पा पर्यायच नाही ना दुसरा. मग नाही का काय काम नव्हतं ना, सगळं काम संपलं. मग या टेलरकडे गेलो, तर टेलरला म्हणलं काय चाललंय काय नाही का, मस्त त्यांच्यासोबत गप्पा मारीत बसलं. तेवढेच बरेच आपल्या हेअरस्टाईल सुधरली जरा, म्हणलं मस्त दिसतोय आज. हां, मग तसंच नाही का त्यांच्याकडे गप्पा मारून तसंच नाही का गाडीतलं पेट्रोल संपलं होतं ना दुपारच्या टायमाला, मग मी पेट्रोल भरायला गेलो. पेट्रोल भरायला जाताना सुद्धा नाही का एवढं ऊन लागतं ना तुम्हाला काय सांगा, दिवसभर गरम होतं आणि रातच्याला नाही का थंडी वाजती. हे असं झालं आमच्या इकडं. आणि रस्ते बी असले झालेत ना, एवढं जिकडं तिकडं खोदलं आमच्या इकडं, जिकडं तिकडं खोदलं एवढं की अशा गल्ल्या बोळाने कधी आम्ही देवा का पडी क- तसे तसल्या रोडने जातो. तसंच पुढं गेलं की बघा आमच्या इथं बघा मेट्रोचं काम बी झालंय बघा, कलर बिलर मारून एकदम मस्तपैकी. आणि मी वरून रॉंग साईडला चाललो, एखाद्या आलं तर मला ठोकून देईन. मग पंपा पोचलो की लगेच बघा नाही का अं, पंप पोचलो की बघा आपल्या तिथं गाडी मस्तपैकी लावली बघा. आणि अं, पंप पहिले हवा मारून घेतली, पहिला हवा मार म्हणलं बाबा लय हवा कमी झाली. मग हवा मारली की मग पेट्रोल टाकलं बघा त्यांनी, मस्तपैकी आले रपारप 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 आणि आपल्या गाडीत पटक्यास पेट्रोल टाकलं. पेट्रोल टाकायला लागलं त्यांना पैसे दिले. मग आपण डबल पुन्हा सेल्फ मारला आणि बंगाट निघालो. मग मग काय का पे आलो, जेवण केलं आणि डायरेक्ट झोपेलो आणि झोपेतून उठलो चार वाजता. तर बघा अवतार कसला झाला, एकदम घाण धूळ माती डोळ्यात एवढी घुसली होती ना, पेट्रोल टाकायला गेलतो ना त्यामुळं. मग नाही का तसं आता म्हणलं कामाला एकदम जोर द्यायचा, पण काय जोर द्यावा. हे बघा आमचं लेकरं बिकरं सगळे नाही का दुकानात आले, असा कालवा चालू होता ना, काय आलं ते काय माहिती, नुसते मोबाईलसाठी येतात देवा का ये ये नुसते मोबाईलमध्ये बोटं घालतात. तेवढ्यात आई बी बघा कशी त्या लेकरांसोबत के- मग आई म्हणली जा चहावाल्याला फोन लावायला सांग. मग आम्ही चहावाल्याला फोन लावला. मग चहावाल्याला फोन लावला की लगेच चहावाला आला बघा. लगेच चहावाला आला की लगेच नाही का आम्ही चहाचे फुरक्या मारल्या. मग सगळ्यांना चहा दिला आणि मस्तपैकी चहा पीत बसलो बघा. चहा पिऊन झाला की नाही का एकदम मजा येत होती. आणि बघा हे लहान लेकरी बघा, लहान लेकरू कसं मोबाईलमध्ये बोटं घालतंय आणि नाही का ते आई चहा म्हणली तरी नाही पीत बघा. मग आपल्या कामाला एकदम जोर भेटला, कारण हेच सगळे गेलते म्हणून आपण आपल्या कामात एकदम व्यस्त झालो, एकदम जोराजोरात आपलं काम करायला लागलो होतं. मग म्हणलं आता कामात फुरसत नाही म्हणायचं, हे लेकरं गेले ते बरं झालं म्हणलं. मग एकदम फटाफट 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 आपले कामं केले आणि तसंच नाही का थोडं टाईम नाही का इकडं तिकडं केलं. मग डायरेक्ट आम्ही नाही का घरी निघालो. मग घरी निघालोच की असं जोरात निघालो ना. आज तर आमचं नाही का पाणीपुरी बनवायचा प्लॅन होता, म्हणजे पाणीपुरी तर ऑलरेडी बनली होती, फक्त आम्हाला पुऱ्या घेऊन जायच्या होत्या. मग आम्ही काय केलं, डायरेक्ट मार्केटमध्ये गेलो मस्तपैकी. यावरून ट्रॅफिकमुळे एवढा कटाळा आलता ना तुम्हाला सांगतो, लय आमच्या इथं पब्लिक एवढी हैराण करते ना, तरी पण आम्ही नाही का मग मस्तपैकी पुऱ्या घेतल्या आणि डायरेक्ट निघालो बघा, बंगाट निघालो एकदम मागं पुढं न बघता. आणि थोडंसं नाही का पुढं गेलं की नाही का माझा एक मित्र आडवा आला बघा. तुम्हाला सांगतो कसा येतो बघा तो आडवा, ते बघा आता बघा येईन येईन तो कसा आडवा येतो बघा. थोडंसं बंगाट गेलं की बघा कसा आडवा येतो बघा तो. तेव्हा का तेव्हा तेव्हा आता येईन बघा, आता येईन बघा, तेव्हा का आला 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 आला, येवा का येवा का. मग आला, ते म्हणतं माझे अर्जंट कपडे आहेत, ते काच बटन करायचे. मग त्यांनी मला सांगितलं कसे कसे बटन लावायचे. मग ते मी घेतले आणि डायरेक्ट निघालो बघा. दाखवा कसा दाखवते बघा. अरे मला समजलं म्हणलं कसं दाखवते, जाऊन दे जाऊन दे मला म्हणलं त्याला, तरी ऐकत नव्हता, तसंच दाखवत होता मला, असं लाव तसं लाव तसं लाव तसं लाव. पण म्हणलं जाऊन दे बाबा लावतो मी, तू नको टेन्शन घेऊ, टाकत्यात म्हणलं. मग त्याने टाकले. मग मी बी नाही का बंगाट निघालो एकदम मस्तपैकी. आणि वातावरण आता गार गार लागायला लागलं होतं, पण काय करा आय समजलं नाही. मग निघालो की नाही का आम्ही बिल्डिंगमध्ये पोचलो, मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं. साईबाबाचं दर्शन घेतलं की मग मी घरी आलो बघा. घरी बघा आज पाणीपुरीचा बेत होता, मग पाक पाकिटच घेऊन आलो. मस्तपैकी पाणीपुरी बनवली होती बघा, काय आपली रेसिपी. मग खाल्ली, मस्त मजा आली. मग आप तुम्हाला आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.